आपण पाहत आहात संघर्षयान न्यूज, सर्वसामान्यांच्या प्रश्नांना वाचा फोडणारे निपक्ष व निर्भीड न्यूज चॅनल.
सौभाग्यवती अनिता कोळेकर, त्याचबरोबर संतोष जाधव आणि नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सुदर्शन कदम यांच्या प्रचारासाठी म्हणून उपस्थित असणारे आमदार बंटी पाटील साहेब, आदरणीय गणपतराव दादा, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असणारे अशोकराव कोळेकर साहेब, शैलेश चौगुले, त्या ठिकाणी खास करून या निवडणुकीमध्ये हिरिरीने सहभाग घेणारे संजय चौगुले असतील, अल्ताफ मुल्ला, शकील चिकोडे, राजू दुधगावे आणि सगळेच तुम्ही जणू निवडणूक आपलीच आहे असं समजून ज्या पद्धतीनं निवडणुकीचे प्रचार यंत्रणा राबवला आहे, तुम्ही सगळेच बंधू भगिनींनो, वेळ आपल्याकडे आता थोडा राहिलेला आहे आणि या भागामध्ये असणारी ही जी झोपडपट्टी आहे, इथले प्रश्न आहेत, या संदर्भामध्ये संतोषनं आणि कोळेकर साहेबांनी बरेचसे प्रश्न मांडले. नगरपालिकेच्या माध्यमातून हे प्रश्न मार्गी लावायचा प्रयत्न यापूर्वी झालेला नाही आणि आता या नवीन लोकांना सुदर्शन कदम सारखा एक चांगला हरवणारी ज्याच्याकडं नगरपालिकेला आणि जयसिंगपूर शहराचा चेहरामोहरा बदलण्याची क्षमता आहे, कुवत आहे, त्यांच्या नेतृत्वाखाली जर का बहुमतानं आपण नगरसेवक निवडून दिले तर निश्चितच चेहरामोहरा बदलू शकतो याची मला खात्री आहे. कारण त्यांच्या पाठीमागं बंटी पाटील साहेब, मी, गणपतराव दादा, माधवराव गाडगे अशी माणसं आहोत आणि तो बदल होऊ शकतो. तो घडवण्यासाठी तुमच्या सगळ्यांचा सहभाग अपेक्षित आहे. तुम्ही सगळ्यांनी त्याच्यामध्ये घाला. खरं तर हे एवढ्या समस्या झालेल्या आहेत, खरं प्रॉपर्टी कार्डाचा प्रश्न आहे, बाकीचे प्रश्न आहेत, पण त्यांच्या आतनं आश्वासनाशिवाय आपल्याला काही मिळालेलं नाही. काय यापूर्वी ते जेव्हा स्वतः आरोग्य राज्यमंत्री होते त्यावेळी कोरोना काळामध्ये आपल्या किती लोकांच्यावर उपचार केलं हेही एकदा त्यांनी सांगावं. उलट कसे काही आमच्याकडे हातात नसताना इथं जयसिंगपूर कॉलेजच्या हॉस्टेलमध्ये जे आपण कोविड सेंटर सुरू केलं, दत्त कारखान्यावर दादांनी चालू केलं, इथं जयसिंगपूर कॉलेजवर.
आम्ही पण केलं.
कर्नाटक सभा आहे. मी एकच सांगेन की आमच्या ह्या जयसिंगपूर विकास पॅनलच्या माध्यमातून जे जे उमेदवार उभे केलेत त्यांची कबशी आणि कपाट अशा पद्धतीनं चिन्ह आहे, हे तुम्ही सर्वांनी लक्षात ठेवून 2 तारखेच्या दिवशी मतदानाच्या ठिकाणी कबशी आणि कपाट जिथं दिसत तिथं बटन दाबून निवडून द्यायचं आहे. आणि खरं म्हणजे आमचे जे नगराध्यक्ष उमेदवार आहेत कदम साहेब, ते अत्यंत सामान्य आणि अत्यंत चांगल्या पद्धतीनं काम करणारे आहेत, समाजाची जाण असणारे आहेत आणि ते स्वतः CA आहेत, त्यामुळे अर्थशास्त्र त्यांना चांगल्या पद्धतीनं माहिती होते आणि माहिती आहे. त्यामुळे इथं जे काही भ्रष्टाचार होतोय तो भ्रष्टाचार मुक्त करण्यासाठी त्यांना तुम्ही निवडून देण्याची अत्यंत गरजेची गोष्ट आहे. त्याचप्रमाणे आमच्या इतर जे काही 26 उमेदवार आहेत त्यांनाही तुम्ही चांगल्या पद्धतीने निवडून देण्याच्या दृष्टीने प्रयत्न करायचा आहे. तुम्ही तुमच्या वार्डात प्रचार करायचा आहे. त्याचप्रमाणे तुमचे बाहेर मित्रमंडळी असतील, पै पाहुणे असतील, यांना सगळ्यांना सांगून कपशी आणि कपाट या चिन्ह लक्षात ठेवण्यासाठी तुम्ही सांगा, एवढी कळकळीची विनंती करतो.
इथं कबशीच आहे, इथं कपाट नाही आहे. या वार्डात कपाट
इथं या वार्डात 3 कबशी आहेत, पण बाकीच्या वार्डामध्ये कपाट पण आहे, ते सगळेजण तुम्ही सांगण्याची गरज आहे. इथं 3 कबशी आहेत एवढं लक्षात ठेवा आणि 3 कबशीच्या समोर चिन्हासमोरचं बटन दाबून यांना बहुमतानं निवडून द्या आणि तुमची सेवा करण्याची संधी द्या. आणि आम्ही एकच ग्वाही देतो की यांना निवडून दिल्यानंतर जयसिंगपूरचा विकास करण्यासाठी बंटी साहेब असतील, राजू शेट्टी साहेब असतील, मी असेल, अगदी खंबीरपणे यांच्या मागे राहून तुमच्या जयसिंगपूरच्या गावचा विकास करण्याची दृष्टी ठेवून आम्ही पुढे जाऊ, एवढंच या ठिकाणी बोलतो आणि मी थांबतो. नमस्कार.
संदर्भात आयोजित आजची सभा, या सभेला उपस्थित महाराष्ट्राचे नेते राजू शेट्टीजी, या तालुक्याचे नेते गणपतराव दादा, आमचे उमेदवार सुदर्शन कदम, त्याचबरोबर अनिता अशोक कोळेकर आणि तरुण उमेदवार संतोष जाधव आणि जमलेले नागरिक बंधू, माता भगिनी आणि तरुण मित्र. बराच वेळ आपण वाट बघायला लागलाय. आम्ही सकाळपासून प्रचारात आहे, त्यामुळे याला उशीर झाला. परंतु आता मागच्या वक्त्यांनी सगळ्यांनी सांगितल्याप्रमाणे अशोकरावही बोलले की या परिसरातल्या अनेक अडचणी आहेत आणि त्या अडचणी सोडवण्यासाठी कटिबद्धपणे काम करणं ही उद्याच्या काळात काळाची गरज असणार आहे आणि तो शब्द देण्यासाठी आम्ही सगळे इथं आलेलो आहोत. उमेदवार या दोन्ही उमेदवार सक्षम आहेत, चांगले आहेत आणि अशोकराव म्हणले तसं 9 वर्ष झालं निवडणुका होईल, कारण की आता सुप्रीम कोर्टाने जर निर्णय दिला नसता की निवडणुका घ्या म्हणून, तर आम्ही नगरपालिकेला मतदान करायचं विसरलो बी असतो. कारण की 5 वर्षानं निवडणुका होत आहेत. लोकांना वाटतं की निवडणुका आता 5 वर्षानं आहेत. आम्ही विधानसभा, लोकसभा सगळ्या निवडणुका बघितल्या, परंतु नगरपालिकेची होतच नव्हती, सुप्रीम कोर्टामुळे झाली. आणि म्हणून आता आपली नागरिक म्हणून आपली जबाबदारी आहे की ही अवस्था आज या या भागातली अवस्था आहे ती अवस्था सत्ताधाऱ्यांनी का सुधारली नाही, सत्ताधारी मंडळींनी या सगळ्या गोष्टीकडे लक्ष का दिलं नाही, याचं उत्तर त्यांच्याकडून मागणं गरजेचं आहे. मला तर वाटतंय मागच्या सत्ताधारी लोकांना जे सत्तेत बसले होते त्यांना मत मागायचा अधिकार आहे असं मला वाटत नाही. कारण की या भागाचा अविकास, अशोकराव तुम्ही जे मुद्दे मांडले की लाईटचा विषय, संतोषने काही मुद्दे या ठिकाणी मांडले, हे सगळे मुद्दे सुटलेले नाही आणि म्हणूनच सोडवायसाठी म्हणून आम्ही या आघाडीमार्फत तुमच्या समोर त्या ठिकाणी आलेलो आहोत. जयसिंगपूरला शाहू महाराजांचा वारसा आहे आणि या जयसिंगपूरला पुन्हा चांगलं रूप देण्यासाठी, या जयसिंगपूरमध्ये एक चांगलं वातावरण करण्यासाठी ताकदीनं आपण आमच्या जे कबशी चिन्ह आहे, दोन मशीनवर कबशी आहे, एका मशीनवर देखील मला वाटते कबशीच या ठिकाणी. त्यामुळे इथल्या सगळ्या लोकांना माझी विनंती आहे, जिथं कबशी दिसल तिथं आपण बटन दाबा. जे संतोषनं प्रॉब्लेम सांगितले, अशोकरावनी अडचणी सांगितल्या, ते सोडवण्यासाठी गणपतराव दादा आणि राजू शेट्टी कुठेही कमी पडणार नाही. त्यांना काय अडचण आली तर आम्ही देखील निश्चितपणे मदतीचा हात देऊ, हा विश्वास या निमित्ताने मी आपल्याला देतो. एकच दिवस राहिलाय, कारण की अजून दोन सभा घेऊन हातकणंगलेला मला सभेला जायचं आहे, त्यामुळे जास्त वेळ न घेता आपण ताकदीनं या दोन उमेदवारांच्या पाठीशी राहावा एवढी विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी या ठिकाणी स्वागत करतो. आज आपल्या जयसिंगपूर नगरीमध्ये शिरोळ तालुका महाविकास आघाडी या पॅनलमधून आम्ही सर्वजण इलेक्शन लढत आहोत. त्याचं पाठबळ बंटी साहेब, माननीय राजू शेट्टी साहेब, माननीय गणपतदादा पाटील साहेब, माननीय माधवराव घाटगे साहेब यांचं पाठबळ असल्या कारणानं हे सगळं शक्य झालंय. आणि आज आपल्या सर्वांच्या माध्यमातून आपण जयसिंगपूर शहराचा खरंच एक नवीन काहीतरी करण्याचा प्रयत्न करून जयसिंगपूर शहरात जे हुकुमशाहीचं सत्ता स्थापन झालेले आहे त्याचा कुठेतरी बदल घडवायचा आहे. या आजच्या या गर्दीवरून तुमच्या म्हणजे सगळ्यांची साथ याच्यावरून हे लक्षात येते की जयसिंगपूर नगरपालिकेची सत्ता येणाऱ्या 3 तारखेला खरंच बदलणार आहे. आणि खरोखरच सांगतो, शिरोळ तालुका महाविकास आघाडीच्या माध्यमातूनच हे शक्य होणार आहे. आणि एक राहूनच गेलं, जनसंघर्ष विकास आघाडी, जनसंघर्ष आघाडी पण आहे आमच्यासोबत. आणि आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित सर्वच मंचावरील इतरही मी मान्यवरांचं स्वागत करतो. आणि आमच्या भागातील जे झोपडपट्टीतील प्रश्न आहेत, गटारे असतील, लाईट असतील, लाईटच्या तर मला वाटते खांब गेले 30 वर्षापासून ते बदललेले नाही आहेत, मोजकेच खांब आहेत. आज खरं तर गरज होती की एक्स्ट्रा एक 50 ते 60 खांब त्या झोपडपट्टी भागामध्ये पाहिजे होते. लाईट नाही आहे त्या खांबावर, पण लाईट नाही, गटारीची अस्वच्छता, गटार भरून गच्च आहे, कुठेही स्वच्छता नाही आहे. आणि त्याचबरोबर इथं जातीय तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न हे यड्रावकर गटाकडून वारंवार करण्यात आलेला आहे. मागच्या विधानसभेला असू दे, लोकसभेला असू दे, हे करूनच यांनी यांची राजकीय पोळी भाजून घेतात. पण आजची आमची जनता जयसिंगपूरची इतकी सुज्ञ झालेली आहे की त्यांनी खरोखरच ठरवलेलं आहे की कुठल्याही जाती तेढ आम्ही निर्माण इथं होऊन देणार नाही. जयसिंगपूरमध्ये पूर्वीपासून चालत आलेलं स्वच्छ आणि प्रामाणिक सर्व जाती धर्मामधलं प्रेमळ नातं हे टिकवून ठेवायचं आहे आणि पुढे पण भविष्यात त्याच माध्यमातून आपण कुठल्याही राजकीयाला सामोरे जायचं आहे. आमचे आदरणीय बंटी पाटील साहेब खरंच ह्या सगळ्या गोष्टीसाठी काळजीपूर्वक इथून पुढच्या काळामध्ये आपल्या सर्वांच्या पाठीशी उभे आहेत हे मी आश्वासित करतो. आणि आमच्या मंडळाच्या एक इथला मंडळ आहे, त्यांचं एक इच्छा होती की बंटी पाटील साहेबांचा आम्ही सत्कार करणार आहे आणि त्यांना मी विनंती करतो की बंटी पाटील साहेबांचा सत्कार करायचा.
संघर्षयान न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.